कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. कांदा भावात थोडीशी आज वाढ झालेली दिसत आहे. तर किती वाढ झालेली आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, रोजचे कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, पाच हजार सहाशे दहा क्विंटलची आवक, किमान दर दोनशे, सर्वसाधारण सातशे पन्नास तर कमाल दर एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती नागपूर, प्रत पांढरा एक हजार आठशे क्विंटलची आवक, किमान दर एक हजार दोनशे, सर्वसाधारण एक हजार सातशे पंचवीस तर कमाल दर आहेत एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला प्रत लोकल दोन हजार आठशे सदुसष्ट क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार शंभर तर कमाल दर एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती इस्लामपूर पंचवीस क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर एक हजार, सर्वसाधारण एक हजार सहाशे पन्नास तर कमाल दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती पुणे मोशी एक हजार त्र्याऐंशी क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर चारशे, सर्वसाधारण नऊशे तर कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती पुणे तेरा हजार तीनशे पस पंचावन्न क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीनशे, सर्वसाधारण नऊशे तर कमाल दर एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती नागपूर प्रत लाल एक हजार क्विंटलची आवक, किमान दर एक हजार, सर्वसाधारण एक हजार तीनशे तर कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्याचे कांदा बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ रोजचे सर्व शेतमालाचे भाव जसे की तूर, सोयाबीन, कांदा, मिरची, सोयाबीन, कापूस, हरभरा बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.